नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे देहू या ठिकाणी. सर, सर्वप्रथम आमच्या सतर्क महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचप्रमाणे सर्व पक्षीयांचे मिळून अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर काय वाटतं, काय आहे देहूमध्ये सद्यस्थिती याबद्दल?
खरं तर मी अनेक ठिकाणी माझ्या भाषणातून सांगितलं की रस्ते केले म्हणजे विकास होत नाही किंवा जे काही ते काम करतात शोबाजीचं म्हणजे विकास नाही. तर देहूमध्ये गेल्या अनेक वर्षापासून भेडसावत असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न की देहूमध्ये आज जवळपास 40 ते 45 हजार लोकसंख्या झालेली आहे, 20-22 हजार मतदान आहे. हा विचार केला गेला असता देहूमध्ये कचऱ्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी डेपो उभा केला, परंतु हा डेपो उभा करत असताना याचा ठेका एका संबंधित अधिकाऱ्याला दिला आणि त्या कचऱ्याच्या विल्हेवाटीचा जो काय प्रश्न आहे तो अद्यापपर्यंत विद्यमान आमदारांच्या माध्यमातून किंवा नगरपंचायतकडनं सुटलेला नाही. आज नगरपंचायतमध्ये 17च्या 17 नगरसेवक त्यांच्या विचाराचे आहेत, मग हा प्रश्न का सुटला नाही हे देखील सर्वसामान्य माणसांकडनं चर्चा होताना पाहायला मिळते. त्याचप्रमाणे जो पाण्याचा त्या ठिकाणी प्रश्न होता, जलशुद्धीकरणाचा विषय होता, जलशुद्धीकरणाचा विषय हा ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्यावेळेस तो अस्तित्वामध्ये आला. त्यानंतर विद्यमान आमदार झाले, आमदार झाल्याच्या नंतर नगरपंचायत आली, परंतु अद्यापर्यंत जे त्या ठिकाणी जे काही ते काम आहे ते बंद पडलेलं आहे, बंद अवस्थेत काम आहे. मग सगळं नगरपंचायत तुमच्या ताब्यात आहे, आमदारकी तुमच्याकडे आहे, खासदार महायुतीचा आहे, तर मग तुम्ही त्या ठिकाणी काम तुमचं का पूर्ण करू शकले नाही हा देखील मला प्रश्न आहे.
सर, याबाबत तुमचे जे प्रश्न प्रलंबित आहे त्याबद्दल तुम्ही कधी त्यांना जाऊन विचारलं होतं का, किंवा तुमचे जे त्यांच्या विचाराचे नगरसेवक या ठिकाणी आहेत त्यांना तुम्ही सांगितलं होतं का या गोष्टी?
कचऱ्याच्या बाबत अनेक वेळा माजी नगराध्यक्षताई असतील किंवा संबंधित विभागाचे त्या ठिकाणी नगरसेवक असतील यांना वारंवार विचारण्याचं आमच्याकडे पुरावे आहेत. मी जे काय बोलतोय ते पुराव्यानिशी बोलतोय. कचऱ्याच्या बाबत तर अनेक वेळा अनेक जणांकडे त्या ठिकाणी आम्ही विनवणी केली की बाबा हा प्रश्न मार्गी लावा. त्या ठिकाणी त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये आता एक घटना घडली, न्यूजपेपरच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळाली असेल. त्या घटनेमध्ये एक अक्षरशः जनावर, एक म्हैस त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये पडली. मृत्यूशी झुंज देत असताना त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं, क्रेनच्या साहाय्यानं त्या ठिकाणी त्या जनावराला बाहेर काढण्यात आलं. मग मला असं वाटतं की ही जी काही घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जो ठेका त्या संबंधित विभागाला देण्यात आला, त्या ठेकेदाराला देण्यात आला, तो देत असताना त्या ठिकाणी त्यांनी जे काही काम केलं त्या कामामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार देखील केलेला आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. आम्ही त्याची तक्रार केली सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याचा त्या ठिकाणी दाद मागायला गेलो, त्यावेळेस काही लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्याची चर्चा करू नका. हे देखील आमच्याकडे पुरावे आहेत.
तर आपल्याला आता जी सद्यस्थिती आहे त्यानुसार आपल्याला मावळमध्ये परिवर्तन आवश्यक वाटतं का?
खऱ्या अर्थानं मावळमध्ये जो काय मावळ पॅटर्न चालू आहे, निश्चितपणे जसा सांगलीला सांगली पॅटर्न घडला तसा मावळमध्ये निश्चितपणे मावळ पॅटर्न बापूसाहेबांच्या माध्यमातून जो उभा राहिला, सर्व पक्ष एकत्र का आले ह्याचं देखील आत्मपरीक्षण करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे की ज्या वेळेस एखादा माणूस चुकतो त्यावेळेस त्याला एक व्यक्ती समजून सांगेल, दोन समजून सांगेल, परंतु ज्यावेळेस सगळ्याच व्यक्तीला समजून सांगत असतील तर निश्चितपणे समोरचा माणूस चुकीचा असतो, म्हणून त्याच्या विरोधामध्ये सगळे उभे असतात. आणि निश्चितपणे मावळमध्ये यंदा परिवर्तन घडेल आणि बापूसाहेब भेगडे हे प्रचंड मताधिक्याने विजय होते. त्यांना सगळ्याच पक्षांनी जे एकमेकांच्या विरोधामध्ये होते, जे एकमेकांचे दुश्मन होते, ते देखील आज एका ताटामध्ये खाताना, जेवण करताना आपण पाहतोय. याचा अर्थ विद्यमानांनी केलेलं जे काही काम आहे ते फार चुकीचं आहे, त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार देखील खऱ्या अर्थानं वेळ आली तर उघड करण्यास आम्ही तयार आहोत. त्यांनी आमच्या समोर यावं, त्यांच्या जे काही देहूमधील नगरसेवक असतील, त्यांचे कार्यकर्ते त्यांनी आमच्या समोर यावं, आम्ही कधीही चर्चा करायला तयार आहे. त्यांनी कुठेही सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, त्यांच्यासोबत चर्चा करू, कारण जे झालंय त्यावरतीच आम्ही त्या ठिकाणी बोलतोय, तेच आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवतोय. आणि काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की बाबा देहूमध्ये बाहेरचे लोक येतात, पैसे वाटतात, हे करतात, ते करतात. मला असं सांगायचे त्यांना 2021ला ज्यावेळेस नगरपंचायतीची निवडणूक होती त्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं एका एका सोसायटीमध्ये 10-10 12-12 लोक बाहेरून येऊन पैशाचं वाटप करत होते. मग त्यावेळेस त्यांना बाहेरचे लोक चालले का? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बाहेरच्या लोकांचा काय संबंध आहे?
बरोबर.
जर आज आमदारकीला तुम्ही सांगता की बाहेरच्या लोकांनी येऊन गुंडशाही करायची नाही, गुंडशाही करतो कोण? तुमचे लोक गुंडशाही करतात आणि आमच्यावरती त्या ठिकाणी आरोप करण्याचं काम करतात. आणि हे आरोप कितपत खरे कितपत खोटे जर करण्याची वेळ आली तर आम्ही उघड उघडपणे 2021च्या व्हिडिओ देखील आमच्याकडे आहेत, फोटो देखील आमच्याकडे आहेत की जे त्यांचे लोक येऊन या ठिकाणी पैसे वाटत होते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये. आणि आता तर आमदारकीचा विषय, तालुक्याची निवडणूक आहे, ही काही कुठल्या गावाची निवडणूक नाहीये, त्यामुळे बाहेरचा माणूस त्या गावामध्ये येणं स्वाभाविक आहे, प्रत्येकाचे नातेसंबंध असतात, त्यामुळे येतो.
बरोबर.
आम्ही बाहेरच्या गावात जाऊन भाषणं करतो, मग आम्हाला काय त्यांनी बंदी आणली का? चुकीचं आहे ना. जे आहे तुम्ही खऱ्या अर्थानं काय झालंय, त्यांना त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळं त्या ठिकाणी ते विचित्र प्रकारचे आरोप करतात. कायम त्यांच्या भाषणातून एकच गुंडशाही, दडपशाही, दादागिरी या गोष्टी त्यांच्या माध्यमातून येतात. आणि त्यांनी हे असं बोलण्यापेक्षा जे काम केले ते लोकांपर्यंत घेऊन जावं, ते कामाच्या माध्यमातून तुम्ही मतं मागा ना, तुम्ही पैशाच्या माध्यमातून मतं मागू नका, गुंडशाही दडपशाही करून मतं मागू नका.
बरोबर.
असेल तुमच्या दम, जे तुम्ही काम केलं ते काम जनतेपुढे आणा ना, त्या कामाच्या माध्यमातून मतं मागा, जिंका, तुम्हाला अधिकार लोकशाही आहे. कोणाही कोणाला मतदान करायचं, कोणाचं कोणी काम करता, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे. आज पत्रकारांना तुम्ही दादागिरी करता आणि सांगता की बापूसाहेब भेगडे गुंडे आहेत, बाळाभाऊ गुंडे, 2019 चालत आहे तुम्हाला गुंडे, त्यावेळेस तुम्ही त्यांना भाऊ भाऊ करत होते, वाढदिवसाला त्यांची पर तुम्ही गालाची पप्पी घेतली, इथपर्यंत तुमचं प्रेम होतं चाललं होतं, मग आता तुम्हाला ते गुंड वाटतात का?
बरोबर.
खऱ्या अर्थानं जे आहे ते स्वीकारलं पाहिजे. लोक तुम्हाला नाकारत असतील, त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येत असतील आणि आम्ही कुठल्या व्यक्तीविरोधी बोलत नाही. मी जे काय आता स्टेटमेंट दिले की बाहेरचे लोक किंवा मी हे कुठल्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये बोलत नाहीये, जे घडलंय त्याच्यावरती बोलतोय.
आणि आमच्या नेत्याला दादागिरी करत असेल, गुंडगिरी करत असेल, ते आम्ही खपवून घेणार नाही. आमचा नेता तुकोबाच्या विचारांचा आहे, आमच्या नेत्याच्या गळ्यामध्ये माळ आहे. त्याची गुंडगिरी केली त्यांनी, कशासाठी गुंडगिरी केली, दादागिरी केली? तर माझ्या भागामध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर उभं राहते भंडारा डोंगरमध्ये, तिथं त्यांनी विकासाच्या बाबतीमध्ये त्यांनी दादागिरी केली असेल, माझ्या स्थानिक युवकांना नोकऱ्या मिळाल्या यासाठी दादागिरी केली असतील आणि सांगतात की गुंडगिरी केली, दादागिरी केली. एकही गुन्हा ज्या माणसावरती 25 वर्षामध्ये नाहीये त्याला तुम्ही गुंड दादागिरी म्हणतात. प्रतिमा उलटी करून पहा, तुमच्याकडे काय आहे, तुमच्यावरती किती गुन्हे आहेत हे तुम्ही पहा.
सर, कालच आपण ऐकलं की तुमच्या इथे एक देहू पॅटर्न देखील राबतोय, तर त्यांना तुम्हाला काय सांगायचंय?
देहू पॅटर्न बिटर्न असलं काय चालत नाही. तुकोबांची भूमी आहे, इथं खऱ्याला न्याय मिळतो, खोटं इथं स्वीकारलं जात नाही. त्यामुळे देहू पॅटर्न बिटर्न असलं काय नाही. मग एकच पॅटर्न आहे मावळात, मावळ पॅटर्न, आणि मावळ पॅटर्न 100% जिंकणार आहे. 23 तारखेला गुलाल घ्यायला सगळेजण येणार आहे आम्ही.
सर, तुम्हाला काय वाटतं, देहूमध्ये आपण कितीचा लीड देऊ शकतो बापूसाहेब भेगडे यांना?
कमीत कमी 4-5 हजाराचं लीड असणार देहूमध्ये बापूसाहेबांना.
धन्यवाद सर, आपण खूप छान प्रकारे माहिती आम्हाला दिली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.